कृष्णा, मम्मी कुठे रे?
वर धुणं धुती.
वर काय टेरेसवर धुणं धुते वय? खाली धुत असेल पार्किंग मध्ये. तर मित्रांनो, सकाळी पूजा बरोबर जी काय माझी तू तू मै मै झाली, कशामुळे झाली म्हणजे मी एवढा हट्टास अट्टास जे काय आहे संघर्ष विंघर्ष काय ते कशासाठी करतोय हे नक्की पूजाच्या डोक्यामध्येच घुसत नाहीये. मी तिला मॅच्युअर बनवण्याचा प्रयत्न करतोय, काय गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतोय, बऱ्याच काय तिच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतोय, पण तिला ते नकोच आहे, समजतच नाहीये. म्हणजे उलटच वेगळंच काहीतरी होतंय. त्याच्यामुळं तुम्हाला कितपत योग्य वाटतंय बघा की मी पूजाला एक साध्या सुध्या मुलीपासून किंवा एकदम भोळसर मुलीपासून एक थोडंसं म्हणजे आजकालच्या जगामध्ये एवढं पण भोळं राहणं हे आपल्यासाठी सुद्धा धोक्याचं आहे आणि एवढं पण भोळं राहणं म्हणजे उगं येडं समजते लोक. त्याच्यामुळं किमान किमान नॉर्मल मॅच्युरिटी तरी यावी की काही काही गोष्टी समजायला पाहिजेत आपल्याला. त्यासाठी मी तिला खूप काही गोष्टी शिकवत असतो. मी एक मॅडम पण घरी लावलेले आहे शिकवण्यासाठी पूजाला आणि कृष्णाला, पण मी त्यांचं शूटिंग वगैरे केलेलं नाही आहे. तरीसुद्धा पूजा शिकत नाही. तर याच्यामध्ये मी किती काय करू मला हे समजा नाही. आता रुसून बसली, सकाळी तू तू मै झाले, फिरायला जाते एकटा, मला येत्या नेत नाही वगैरे. तिला कुठं नेत नाही, मी भरपूर ठिकाणी फिरायला नेतो. तर आता बघूया, चला पुन्हा एकदा जाऊ पूजाकडं आपण. कुठे पूजा, कृष्णा, मम्मी कुठे?
खाली.
खाली. मग मग अशीच काय वर धुणं धुत होती म्हणला. इकडं आहे का? नाही, या गुहेत तर नाही. हो का, लाईट ऑन ठेवत्यात, पंख ऑन ठेवत्यात, लाईट बिल कच काटून येतं. मग हे सगळा लोड कुणाला होतो? मला. मग मी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करतो, तर माझ्या हाताला हात लावणं तिचं काम आहे का नाही? हां, आपा इथं झोपल्यात, पिवडी इथं झोपली आणि आई तिथं झोपली या. म्हणजे आहे का नाही, बरोबर का नाही?
सांग काय?
म्हणजे बायकोनी नवऱ्याच्या हाताला हात लावून काम केलं पाहिजे का नाही?
हाताला हात लावून नाही, तसं नाही म्हणे.
मग?
पाया पाय देऊन बायकोने साथ दिली पाहिजे.
पाया पाय का नारड्या पाय देऊन साथ दिली पाय? तिने कशी साथ देते ती? हा, पार जी काय काम करायला गेले लगेच तिथं आडवं येते या.
म्हणजे पाठीमागं उभा राहून निम्म काम तिने केलं पाहिजे, निम्म काम तो केलं पाहिजे.
होय का? अय पिऊ, पिऊ, तुला कुठे नेहो? मग पूजा करत नाही, आता काय करू मग मी, सांग बरं आता. एक कृष्णा, गपकी गपकी.
ए, जुळी पाकल, नको काढू त्याला.
जुळी. हां हां, पूजा करत नाही तर काय करू?
सांगाय तिला, समजवायचं.
समजावतो आणि कुठं गेलं की मग मला मागणं चार चार वेळा फोन करते. काय ग बाबू, काय ग, किती
तिला म्हणायचं, मी काम करू का तुझं फोनवरच बोलत बसू म्हणायचं. तिथंच काय आहे ते एकदा सांग म्हणायचं.
आता रुसून बसली खाली धुणं धुत, आता काय करू? बघतो तिला फिरायला चला म्हणते. पिहू.
तुझं उद्या जायचंय कुठं फिरायला?
बघू की आता काय होते. कुठे साला साला सैतान कसाला.
पूजा काय करते का? पूजा काय करते?
आलाच काय तुम्ही?
मग कुठे जाऊ? आलाच का म्हणजे यायला नाही पाहिजे का?
तुम्ही काय पिच्छा सोडा ना.
मग कुठं जाऊ कुठं मला सांग ना. पिच्छा सोडा नाही म्हणजे काय करू काय? नळ बंद कर, पाणी नाही, पाण्याचं बिल आताच आलंय. 40,000 रुपये पाण्याचं बिल पेंडिंग आहे.
येऊ द्या की मग.
येऊ दे की मग. मग आता आता कसं होतं, येऊ दे की मग. भरणार कोण? भरणार कोण?
म्हणजे तुम्ही आहेत की इतकं मोठं पाणी बिल भरायला.
होय, मी आहे ना पाणी बिल. मग मी काय दात पाडून भरू का, केस कापून भरू का, कपडे इकू अंगावचे? हा, पैसे नको का?
येतात की तसं.
आणि एकट्याने कवर घासायची, घासून घासून झिजून चाललो की मी पार. हा, तुला चार गोष्टी सांगतो, असं कर तसं कर, तर का करत नाही? हम्म? आता बसली रुसून, फिरायलाच नाही आणि फिरायला चला. कुठं जायचं फिरायला तुला? कुठं जायचं? हा?
काय?
तू स्वयंपाक का केला नाही सकाळी?
अहो केला की.
तू जेवायला हक्का नाही मारे मला.
स्वयंपाक केला की अहो.
तू जेवायला हक्का नाही मारले.
भाकरी केल्या.
हं? रुसून का बसली? काय करू अजून तुझ्यासाठी? काय करू काय? हं?
माझ्यासाठी का?
हा.
मला धुणं धुवू लागा, भांडी घासू लागा.
होय.
हा.
बरं ठीक आहे. चला मित्रांनो, बघा, आजपासून मी घरातली सगळी कामं करणार. धुणं धुणार, स्वयंपाक करणार, भांडी घासणार, झाडू लोटा पोचा सगळं, पोरीची शी पण धुणार, पोरींना सांभाळणार. फक्त पाजा तुझ्याकडे आणतो, नाहीतर ती काम सोपू नको. थोड्या आहे का नाही बाबा? आणि मला माझ्या एवढं काम मी करून दाखवायचं. कॉम्प्युटर चालवायचं, ॲक्टिंग करायची, मॅनेजमेंट करायचं, शूटिंग करायची, स्क्रिप्ट लिहायची, एडिटिंग करायचं, साऊंड करायचं, इकडं तिकडं फिरायचं, गाडी चालवायची. जमल मला? ही जी सगळी कामं जमतात सगळी, तिला जमतात का? नाही. मग मी नवरा सांगतोय तर का करणार तो? आणि एक कमेंट अशी आली की पूजा अडाणी बायको वगैरे. हा, अडाणी आहेच. त्याच्या खाली अशी कमेंट आली की मग तिचा नवरा कुठं लय IIT झालाय का? IIT नाही झालो, पण होल नॉलेज आहे, होल आणि ऑल सगळं नॉलेज आहे. मी सगळ्या गोष्टी समजू शकतो, इंग्लिश बोलू शकतो, समजू शकतो. तू करू शकते का?
काय?
हा, धू का कपडे? धू का? धू धू म्हणते ना, धू का कपडे?
धुवा.
बघा, नवऱ्याला कपडे धुवा म्हणते. सर सर धुतो सर.
नको बाई, राहू द्या. पाणी अहो, धुतलेली की.
काय धुतो की कपडे?
धुतलेले जायचे असतात का?
सर धुतो सर. तू माझी गाडी धु, मी तुझे कपडे धुतो. गाडी खराब झाली, धु गाडी.
गाडीत तुम्ही फिरायचं आणि मी धुवायची होय?
हा, तू काय काय चाकाला बांधून येते का कधी यायचं म्हणलं? होय ग, येत नाही का गाडीवरती बसून? येत नाही का तू गाडीत बसती का नाहीस का? का 24 तास मी बाहेरचीच माणसं फिरवत असतो या? होय, लागली बोलायला मला टारा टारा टुरू टुरू. सर मागं धु तू कपडे, धु माझी गाडी, चल उठ.
मी नसते धुत तुमची गाडी.
मग मला कशाला कपडे धुवायला सांगते?
मग इतकी कशाला मळवायची तुम्ही कपडे?
मग गाडी मळती तशी कपडे पण मारतात. उठ तू. काय ग बाबू, सायकल खेळायची आहे तिला, सायकल दे ना खेळायला आता. जा गाडी घेऊन जा, गाडी घेऊन जा फिरायला. मोठी ते टू व्हीलर कुठे गेली? टू व्हीलर कुठे ग? पिऊ, पिऊ, आपली गाडी कुठे? टू व्हीलर कुठे आहे? बाईक कुठे आहे? सागर दाजा, दाजा, दाजा कुठे आहे? दाजा. ए सांग पूजा, काय करते? काय तुझ्या रुसवा काढण्यासाठी काय करू सांग? मॉलला नेऊ, फिरायला नेऊ, शॉपिंगला नेऊ, कपडे खरेदी करू का?
मला का?
हम्म?
हा, शॉपिंगला चला.
शॉपिंगला का?
आपण कशाची करायची?
कशाचे म्हणशील?
भांड्याची करायची.
तू म्हणशील त्याची करू. चल चल की.
खरं?
हो ये, चल चल की.
हा, शॉपिंग करायची आणि दवाखान्यात जायचं.
आणि चल दवाखान्यात जाऊ. उठ. दवाखान्यात काय काय दुखायला लागला आता?
दाढ दुखायला लागली.
हा चल चल दवाखान्यात. उठ उठ की चल.
थांबा, धुणं धुऊ द्या.
चल उठा, चला दवाखान्यात जाऊ.